समृद्धी महामार्ग चायनल नंबर तीनशे तेरावर आयशर व ट्रक यांच्यामध्ये भीषण अपघात होऊन एक ठार, चार जखमी झाल्याची घटना लोणार तालुक्यातील मांडवा गावाजवळ अकरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आयशर गाडी क्रमांक एम एच झिरो चार के एफ सत्याऐंशी चाळीस हा मुंबईहून नागपूरकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी क्यू अठ्ठेचाळीस अठ्ठावीस याने जोरदार धडक दिली. यामध्ये आयशर चालक रणजित गौतम, वय चाळीस वर्ष, राहणार सुलतानपूर, उत्तर प्रदेश हा जागीच ठार झाला आहे. तर संतोष छोटूलाल हरिजन, वय पंचवीस वर्ष, मुंबई, महेंद्र गौतम, सुलतानपूर, उत्तर प्रदेश, तसेच सोनू गौतम, सुलतानपूर, उत्तर प्रदेश हे गंभीर जखमी झाले आहेत. आयशरमध्ये एअरजेट ऑइल व दवाखान्याचे जुन्या मशीनचा माल मुंबई येथून कोलकाता येथे घेऊन जात असताना सदर अपघात समृद्धी महामार्गावर लोणार तालुक्यातील मांडवा येथील चायनल नंबर तीनशे तेरावर झाला आहे. या घटनेचा पुढील तपास बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीबी पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूजसाठी शादिक पठाण, मांडवा.